SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सामाजिक कार्यकर्ते गोपाल लालजी भानुशाली आणि देवानंद शांताबाई भोपाल कांबळे सडोलीकर यांना धर्मवीर छत्रपती संभाजीराजे इंटरनॅशनल ऑफ the year 2025 हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तसेच गोपाल लालजी भानुशाली यांना भारत समाज भूषण पुरस्कार 2025 नेही सन्मानित करण्यात येणार आहे. हा सन्मान धर्मवीर छत्रपती संभाजी प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने प्रदान केला जाणार असून याबाबतची घोषणा प्रतिष्ठानच्या निवड समिती प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, संचालक, समृद्धी पब्लिकेशन, सिंधुदुर्ग यांनी केली. प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा भारत समाज भूषण पुरस्कार व अन्य सन्मानाने गौरव केला जातो. यावर्षी समाज प्रबोधन, सामाजिक शैक्षणिक कार्य, दुर्गसंवर्धन, ग्रंथालय चळवळ अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार होणार आहे. या पुरस्काराद्वारे समाजासाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या योगदानाची दखल घेत त्यांना प्रेरणादायी आदर्श म्हणून समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केला जातो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.